मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अनुदान वाटपात अन्याय झाला असा आरोप करत शेतकऱ्यांकडून उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आपल्यासोबत गणेश पाटील तांबे आहेत. नेमकं दिवसभरात आज काय काय घडामोडी घडल्या आणि तुम्हाला काल प्रशासनाने जे पत्र दिले त्या पत्राबाबत काय माहिती आहे ते सांगा.
उपोषणाचा आजचा चौथा दिवस, परंतु आज महसूल प्रशासनाकडून कुठलीही कारवाई किंवा इथं समक्ष येऊन भेट घेण्यात आली नाही. परंतु प्रशासनाने आम्हाला जे पत्र दिलेलं आहे त्याच्यावर आम्ही ज्या आमच्या मागण्या होत्या त्याच्यात मुद्दे नाही आम्ही मांडलो होतो. समजा तुम्ही बागायती का नाही दिली, बागायत लावायचं तुम्हाला अधिकार आहे का, पश्चिम महाराष्ट्रात दिले इथं का नाही दिले, तर त्यांनी जे उत्तर दिलेले त्या उत्तरामध्ये आमचं जवळपास 50% आंदोलन हे सक्सेस झालेलं आहे. 50% राहिला विषय फक्त 50%चा आहे. मी आधी 50% सक्सेस जे झालं त्याच्याविषयी तुम्हाला सांगतो.
काय उत्तर दिलं त्यांनी?
आम्ही त्यांना विचारलं होतं, बागायती जमीन सुद्धा सरसगट कोरडवाहू म्हणून अनुदान वाटप कुठल्या GR तुमच्याकडे कुठला GR उपलब्ध असल्यास तो आम्हाला माहितीस्तव देण्यात यावा. त्यांनी स्पष्ट सांगितलं, या कार्यालयास स्तरावर असा कुठलाही शासन निर्णय उपलब्ध नाही. आपली तक्रार ग्रामस्तरीय समितीकडे सादर करावी. ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याकडे अर्ज द्यावा. याबाबत ग्रामस्तरीय समिती त्याची दिनांक 20/11/2025 रोजी विशेष बैठक बोलावण्यात आली असून
म्हणजे आज?
सदर बैठकीदरम्यान सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सोबत सदर बैठक आयोजित करण्यात आल्याचे पत्रही त्यांनी आपल्याला दिलेले. म्हणजे डेप्युटी कलेक्टर साहेबाचं याच्यात म्हणणं असं आहे, जे झिरो लागले काही सर्कल आपल्या याच्यातले बागायत शून्य आहे बुवा. त्यांचं म्हणणं आहे ती जरी टेक्निकल काही धुळका असन पण कोणी जर वैयक्तिक अर्ज केला तर आम्ही त्याची चौकशी करून ते द्यायला तयार आहे. म्हणजे बागायती असून जर कोरडवाहू लागला असेल पण त्या शेतकऱ्याचा अर्ज पाहिजे, तर आमचं शेतकऱ्याला आव्हान आहे, इथं तहसीलला जरी येऊन अर्ज केला त्रिसमिती ग्रामस्तरीय समितीचं जी तिघाची आहे, कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या समितीकडे सांगायचं माझं बागायत आहे पण ते कोरडवाहू लागले गेलेले, त्याचा पुन्हा पंचनामा करावा, ते तात्काळ करणार आहे. आणि त्याच्याविषयी मार्गदर्शन सुद्धा आज कलेक्टर साहेबांनी त्यांना बैठकीत केलेले. त्या बैठक काढल्याचं पत्र पण आपल्याकडे आहे. मग हा जो एक मुद्दा आहे हा क्लिअर झाला. आमची बागायती जमीन असून ती कोरडवाहू लागली गेली, तर प्रशासनाने ते मान्य केलं. जर आमचं चुकलं असेल तर आम्ही परत पंचनामा करतो. हे आंदोलनाचं 100% नाही पण 50% यश आहे. पण मग जर आंदोलन चालू का तुम्ही म्हणशाल तर आंदोलन याच्यासाठी चालू आहे. वैजापूर तालुक्यामध्ये कपाशी, मक्का, ऊस या हंगामी बागायती पिकांना तत्काळ 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अनुदान देण्यात यावा, हे आमचं म्हणणं होतं. त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं, वरील पिके जिरायती असल्यामुळे शासन निर्णयाप्रमाणे आम्ही ऑक्टोबर 2025 अन्वये आम्ही वाटप केली, हे आम्हाला मान्य नाही.
2025च्या शासन निर्णयात ही पिके जिरायती म्हणून आहे का उल्लेख?
जिरायती म्हणून उल्लेख नाही. मग तेच ना, हे मानू आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही आंदोलन करू राहिलो. आमचं स्पष्ट म्हणणं होतं त्यांना, श्रीरामपूर, राहुरी, राहता आणि कोपरगाव ह्या तालुक्यामध्ये ह्या पिकांना 17,000 रुपये भेटले हा, आम्ही तसे पुरावे पण दिले त्यांना.
हंगामी बागायती.
ज्या शेतकऱ्याच्या नावावर राहुरीला जमीन आहे, 90 हेक्टर जमीन आहे, 90 आर जमीन आहे, त्याला 15,300 भेटले, म्हणजे 17,000 रुपये पैसे भेटले. त्याचं क्षेत्र तिथं मक्का लावली ही पीक पाणी. त्याच्या आजीच्या नावावर वैजापूरमध्ये मक्का लावली 4 एकर, त्याला 9,000 भेटले, म्हणजे 90 गुंठ्याला 15,000 आणि 4 एकराला 9,000, म्हणजे 160 गुंठ्याला 9,000, म्हणजे निम्मा फरक आहे पश्चिम महाराष्ट्राचा आणि आपला.
9,000, बरोबर.
हा फरक आम्हाला मान्य नाही. मग याच्यासाठी डेप्युटी कलेक्टर साहेब काय म्हणले होते, डेप्युटी कलेक्टर साहेब म्हणले होते मी उपजिल्हाधिकारी यांना पत्र देतो आणि तिकडली जी कारवाई केली त्यांना, पिकावर वर्गवारी केली का जमिनीवर केली, त्यांचं मार्गदर्शन घेऊ. एक त्या 4 तालुक्याचं, आणि दुसरं याचं आपल्या <clears throat> परभणीचं. तर आज आम्ही त्यांना 3 वाजेपर्यंतची वेळ दिली, तर आजपर्यंत तुम्हाला बाईट देईपर्यंत
किती वाजले आता?
आता जवळपास 9 वाजले. आजपर्यंत आज आम्हाला ती माहिती भेटली नाही. आज विज्ञान युगामध्ये, व्हॉट्सअपच्या युगामध्ये ती माहिती यायला काय लागतं?
बरोबर.
आणि ती आज माहिती आपण कोणची घरगुती थोडी मागू राहिलो काही वैयक्तिक.
जे आर 2 मिनिटात येतो ना.
जे आर 2 मिनिटात जर येऊ शकतो सगळं, तर मग आम्हाला ती माहिती का देत नाही? हा आमचा विषय, म्हणून आंदोलन चालू आहे. बाकी आमचं आंदोलन 100% जे आम्ही लढा देऊ राहिलो त्याच्यातला 50% आंदोलन सक्सेस झाले.
योग्य मार्ग.
फक्त आता ज्याची तक्रार त्याला स्वतःलाच करावं लागणार आहे. माझ्या जमिनीत जो पहिला पंचनामा झालेला आहे तो चुकीचा झालेला आहे हे मलाच म्हणावं लागेल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी वैयक्तिक तक्रारी दिल्या पाहिजे. हे आपल्याकडे लेखी आपण टाकणार आहे व्हॉट्सअप उपजिल्हाधिकारी साहेबाचंही 50% यश आलेलं आहे आपल्या आंदोलनाला.
बरोबर.
सर्वांनी त्रिसदस्यीय समितीकडं तक्रारी कराव्या. बाकी आमचा जो 17 हंगामी बागायतीचा लढा आहे त्याच्यासाठी चालू आहे. ते म्हणले आम्ही परभणीचं घेतो, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, राहत्याचं घेतो, ते आम्हाला काही आलेलं नाही. याच्यासाठी लढा चालू आहे. बाकी 50% लढा हा शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. उद्यापासून शेतकरी या त्रिसदस्यीय समितीला जे मार्गदर्शन केलं आहे उपजिल्हाधिकारी साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, त्या पद्धतीने ते उद्या लगेच कामाला लागणार आहे. आपल्याकडे लेखी आहे. गावात कोणाला अडचण आली तर ही लेखी त्यांना आपण दाखवू शकतो, डेप्युटी कलेक्टरला फोन लावून विचारू शकतो. त्याच्यामुळे 50% आमचा लढा टप्प्यात आलेला आहे. तर 50%चा विषय जो आमचा आहे, त्यांचं म्हणणं आहे पिकं जिरायती आहे, आमचं म्हणणं आहे ते पिकं बागायती आहे, कारण की आमच्या शेजारच्या तालुक्यामध्ये तिथं पैसे भेटले. असा विषय आहे आमचा सरळ. आणि आमचा पुढं जोपर्यंत बागायती म्हणून आम्हाला हे भेटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण माग घेणार नाही. आणि यांचे कागद जे यायला इतका विलंब होऊ राहिला, महाराष्ट्र सरकार आपलं काय कर्नाटक राजस्थानमधून कागद नाही मागायचे. आपले पालकमंत्री जे ते कॅबिनेट मंत्री, त्यांचा अधिकार जसा संभाजीनगरला आहे तसा अहिल्यानगरला सुद्धा आहे. त्यांनी एक फोन केला, अहिल्यानगरचं कलेक्टर का देत नाही, कॅबिनेट मंत्र्याला देऊ शकत नाही.
बरोबर.
हे शेतकऱ्याला चाटा आणायचं बंद करा, आम्ही या प्रशासनाचा निषेध करतो.
काही शेतकरी आता पाण्याच्या टाकीवर चढलेले आहे, आक्रमक झालेले आहे. मोठ्या संख्येने तिच्या खाली शेतकरी पण उपस्थित आहे. या आंदोलनाला वेगळं वळण लागतंय का? काय कारण त्याचं?
नाही, वेगळं वळण म्हणजे ज्या वेळेस सहनशीलतेचा बांध तुटतो, आता शेतकऱ्याचे पोरं येडे नाही राहिले. परभणीवरून फॅक्स यायला, परभणी कृषी जे कृषी विद्यापीठ आहे त्यांचे कुरुकुलू काय झोपा काढून राहिले का? त्यांना काही नवीन संशोधन करायचं आहे का? आता मक्का लावून मक्का कंस येऊस तर थांबायचं आहे त्याला? लगेच सांगायचं का नाही आलं ते पत्र? राहुरी, श्रीरामपूर हे सगळे 50 किलोमीटरच्या आतले तालुके. आम्ही काल त्यांना आव्हान दिलं होतं आमच्या पोरांनी, आम्ही आमच्या 4 गाड्या घेतो, तुमचा माणूस द्या, पत्र द्या, आपण लगेच माहिती आणू, लगेच मिटून टाकू हा विषय. परंतु प्रशासन वेळ काढू धरून घेतं. आज शेवटी आमच्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचे अंत झाला त्यांच्या सहनशीलतेचा, त्यांना हे सहन होईना. कोणाचं इथं बीपी वाढतो, 4-4 दिवसापासून माणसं उपाशी, इथं डास आहे, थंडी वाऱ्याचं पडायचं काम. त्यांनी त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाल्यामुळं आमचे शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष दत्ताभाऊ गायकवाड, दत्ता नरहरे असल, वैभव सावंत असल, वाल्मिक गिरी असल, तो सतीश कैलास सवई असल, असे जे 10-15 प्रमुख प्रमुख पदाधिकारी, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र पवार असल, यांनी इथं निवेदन दिलं का आम्हाला आता टोकाचं आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. आम्ही 3 वाजेपर्यंत तुमची वाट पाहिली. त्यांच्या निवेदनात पण त्यांनी हे नमूद केलेलं आहे का परभणीवरून काय एवढा वेळ लागतो, श्रीरामपूर बरं यांना मागू काय राहिलो, त्यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीचा अनालिसिस मागू राहिलो का नाही, सरकारी टॅक्समधून जे अनुदान वाटप झालेलं आहे त्याची माहिती. मग अशा पद्धतीनं जर आज हे झालं, आम्ही त्यांना आवाहन करतोय आंदोलकाला, कुठलंही आपल्या जीविताला हानी होईल असं करू नका. आपल्या शांततेच्या आणि संविधानाच्याच मार्गाने जायचंय. आपल्याला आपली मागणी रास्त आहे, आपल्या संविधानाच्या मार्गाने ती पदरात पाडून घ्यायची. मी तुमच्या मार्फत त्यांना फोनवर बी सांगितलं, कुठलाही आतताईपणा आपल्याला करायचा नाही, शांतता घ्या. आणि पण ह्या प्रशासनानं जर असं चालू ठेवलं तर 1,24,000 शेतकऱ्याचा प्रश्न आहे. याची धग जर वाढत गेली, गाव पातळीवर जर असे काही कुठं व्हायला लागले, कोणाचा बळी जर गेला, ह्या बळीला महसूल आणि कृषी प्रशासन जबाबदार राहील. प्रत्येक गावामध्ये शेतकरी आज आशेनं पाहतोय काय आम्ही ठीक आहे, आम्ही तुम्ही म्हणते वैयक्तिक अर्ज देऊ, आम्ही वरात अर्ज द्यायला तयार आहे, आमचे क्षेत्रच बाग आहे ते. तुम्ही डायरेक्ट नागमठाण हेक्टर, नागमठाण जो मंडळ आहे, 10 गावं आहे त्याच्यामध्ये, ते नांदूर मधमेश्वरचा कमांड एरिया बी, गोदावरी नदी पण ते क्षेत्र कोरडू, बागायत फळबाग झिरो. आम्ही 100% अर्ज करणार आहे. आमच्या आंदोलनाला यश असं नाही, आमच्या आंदोलनाला 100% यश आलेलं आहे. आणि जे टाकीवर वगैरे चढले त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही शांतता घ्या. आपल्या आंदोलनाला 50% यश आलेलं आहे. आपल्याला उपजिल्हाधिकारी जो 2 जिल्ह्याचा बॉस आहे त्यांनी सांगितलं त्रिसदस्यीय समितीकडे तुम्ही तक्रारी करा, तुमचं जर चुकलं असेल तर आम्ही दुरुस्त करायला तयार आहे, म्हणजे रिपंचनामा ते करायला तयार आहे. हे 50% आपल्याला यश आलेलं आहे. फक्त 50% जिरायत बागायतच राहिले. तर आमच्या त्यांना एकच म्हणणं आहे, आज नाही आलं, आज सुद्धा येऊ शकतं. आतापर्यंत जर नाही आलं तर 5 मिनिटं लागत आहे ईमेल यायला.
डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार यांच्याकडून नसन दखत, त्यांनी पालकमंत्री महोदयाला सांगावं, पालकमंत्री महोदय आदेश देतील आम्हाला. तो GR आला परभणीचा आणि पश्चिम महाराष्ट्रात कशी वाटप झाली अहिल्यानगरमध्ये, तेवढं आलं, आपलं मार्ग निघतो. मी आपल्यामार्फत जे आंदोलन करते, ज्यांनी बाहेर समर्थनार्थ आंदोलन केलं शेतकरी संघटनेच्या, त्यांना हे 100% सांगतो, आपलं आंदोलन 50% सक्सेस झालेलं आहे. 50% जो विषय हे फक्त महसूल प्रशासन वेळ काढूपणा करू राहिलं, त्याच्यामुळं आतताईपणा कोणी करू नका. आपला संविधानिक गांधीजीच्या मार्गाने आणि अहिंसेच्या मार्गानेच आपला हा लढा जिंकायचा आहे. आणि जोपर्यंत आम्हाला बागायतीप्रमाणे मका, कापूस आणि तुरीचे पैसे भेटत नाही तोपर्यंत आंदोलन कुठल्याही परिस्थितीत वापस होणार नाही.
बर, आंदोलनाला 50% यश आले असं म्हणताय, आता शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
या ठिकाणी शेतकऱ्यांना एक आवाहन करणार आहे की ही लढाई आपण 50% या ठिकाणी जिंकलेलो आहोत, परंतु 50% लढाई जर आपल्याला जिंकायची असेल तर तुमची ताकदीची या ठिकाणी खूप महत्त्वाची गरज आहे आम्हाला. आज लोक आम्ही या ठिकाणी दम धरून होतो, आज चौथा दिवस झाला आणि मला तरी वाटतं तुम्ही जर त्या ठिकाणी पाठीमागे नसेल तर 100% आपल्यावर ह्यो अन्याय कायमच होत राहणार आहे. आता ही लढाई 50% लोक आम्ही आणली, उद्या जर 50% होऊन जर आपल्याला 100%वर लढाई जर न्यायची असेल तर तालुक्यातल्या प्रत्येक गावागावातील घराघरातील शेतकरी बांधवांना मी कळकळीची विनंती करतो की तुम्हाला या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होऊन ताकद त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपली जी तक्रार आहे ही या ठिकाणी पंचायत समितीमध्ये येऊन तक्रार देऊन आणि आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावा एवढीच विनंती या निमित्ताने करतो. आता आम्ही या ठिकाणी चौथा दिवस झाला, उद्यापासून मला नाही वाटत का आम्ही बोलायच्या बी ताकदीमध्ये राहिलो आणि आम्ही कोणत्या याच्या परिस्थितीमध्ये आज बैठ द्यायच्या परिस्थितीमध्ये राहिलो नाही आहे. उद्यापासून ह्यो vaijapur तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ह्यो आंदोलन थांबायचं की पुढं न्यायचं हे त्यांना ठरवायचं आहे आणि आम्ही फक्त या ठिकाणी पडेल राहणार आहे. हे आंदोलन सगळं आम्ही आजपासूनच शेतकऱ्यांच्या हातात देतोय. शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन ताकद देऊन तो 50% राहिलेला जो लढा आहे तो शेतकऱ्यांना लढायचा आहे, एवढीच विनंती या निमित्ताने.
तर हे होते आंदोलक. त्यांनी सांगितले की 50% लढाई आतापर्यंत जिंकलेली आहे आणि राहिलेली 50% लढाई जर जिंकायची असेल तर शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.